तर राम राम मंडळी, आज आपण जातोय चिखल तुडीत तुडीत आपल्या मळ्यात.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
कशासाठी? तर युरिया टाकायचं आणि खत टाकायचं की नाही वावराला. तर हे मी आहे नेहमीप्रमाणे त्या लाल कपड्यांमध्ये. काय बाबा, तुम्ही बी म्हणशाल पुरीला काय कपडे राहिले नाही का काय, पण काय करावं, आपलं फेवरेट आहे ना मंडळी, मग आपल्याला घालावा लागतो तो.
गजब बेइज्जती है.
बाकी आता तुम्हाला काय सांगू, चिखल तर इतका तुडवला मी, इतका तुडवला.
अरे कहना क्या चाहते हो?
बघा तुम्ही पुढं बघा, बघशान तसा. आणि मग असं बिगी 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 गेलो आम्ही मळ्यामध्ये. बाकी बाया माणसं बी यायला होते, त्यांच्याकडून काय मग गोण्या खाली
हाय.
कौन है ये लोग?
करून घेतल्या. आणि मग मला काय फुकटमध्ये पप्पांनी सुपरवायझर बी बनवेल होतं. आणि मग झालं, त्या महिला मंडळ बी माझ्या मैत्रिणीच होऊन गेल्या बरं का, तशा लय भारी होत्या त्या. आणि मग हे बाई तुम्हाला काय सांगावं, हे खत तर असं दिसायचं जसं बर्फच पडला इथं कुठं काश्मीर बिश्मीर सारखा नाही का. आणि
कहां से आते हैं ये?
ते उचलले हो बाहुबलीवानी.
बाई माया मैत्रिणी तर लाजू लाजू जाम होत्या, मी व्हिडिओ काढायचे आणि त्या लाजायच्या. चालू द्या. मग कालवलं तेवढं खत.
I look at you and it's easy to see you are that someone I've been trying to meet. I got your number, won't you pick up the phone? Don't leave me hanging on the dial tone. Think back to the night that we met. Jumping in the pool, talk to you, dripping wet. Nervous when I speak, so
पुढच्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या बरं का. हे अंडे कोणत्या पक्षाचे?
तर मंडळी बऱ्यापैकी इतकं इतकं फास्टमध्ये काम चालू आहे ना, मला बी नाही कळू राहिलं. आता इतकंपर्यंत झालंय, तरी अजून बाकी आहे निम्म वावर, बाकी पुढच्या वावरात जाऊ.
Number one, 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 one.
तर मंडळी बऱ्यापैकी इतकं इतकं फास्ट.